या संपूर्ण तालुक्यात दहशत निर्माण करण्याचा कार्यक्रम चाललेला आहे कोण बोलल त्याच्या त्याच्या दृष्टी हे जे चाललंय हे थांबवण्याची गरज आहे तुम्हाला लक्षात केसेस कोणत्याही परिस्थितीत थांबल्या पाहिजे आणि माझं नथुराम गोडशेच तुम्ही आता काय तिथं मी ते सांगून टाकले मला नथुराम गोडशे व्हायचं असत तत्वाकरता मरायला तयार आहे ना मी चांगले झाले आमच्या जीवनात काही नाही हे तत्वाकरता काही करण्या मरण्याचे काय विशेष आहे मी महात्मा गांधी नाही होऊ शकत नाही मला माहितीये परंतु एक कोणतरी बदनामी करता प्रियांका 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 तुमच्या काही गाडीवरती नुकसान करतो प्रियांका, प्रियांका गोडगे या आपल्या कार्यकर्त्या आहेत पंचायत समिती त्या सांगतायत कोणतरी बाई काहीतरी वाईट बोलती आपल्याला बदल संगर तालुक्याला मलाच बदनाम नाही आम्हाला सगळ्यांना बदनाम करण्याचा कार्यक्रम येणार नाही तुम्ही स्पष्ट बोला सगळा महाराष्ट्र बघतोय साहेबांबद्दल आम्ही ती तिच्यापेक्षा तिच्या मागचे कोण हे तपासा या भंडार्याला इशारा येऊन बस बस तेव्हा त्याच्यात आता सगळ्या याच्यामध्ये एक लक्ष लक्षात घेतला मागे कोण आहे काय करतय कोण बाई शिवाय देते आपल्याला कुटुंबातल्या नावा शिवाय देते अरे हिला कुणीतरी पैसे दिल्याशिवाय शिवाय देत ते आपला काही संबंध नाही तिचा पैसे दिले कोणी दिले पैसे कुणी दिले रक्कम तिला हा आमदार काय करतोय आता जो झालाय लोकप्रतिनिधी हे वाद आपली बदल करण्याकरता करतो काय हे अनेक विषय आहेत अनेक विषय आहे तुम्हाला आणखी एक मुद्दा सांगतो थोडं शांत राहा एक मुद्दा सांगतो फक्त इथे असं समजू नका राज्यात तरी काय चाललंय बीडला संतोष देशमुखांना किती कुचलून मारलं कसं मारलं वेगळं सांगण्याची आवश्यकता आहे काय झालं त्याच्यामध्ये अरे प्रवीण दादा जे आहेत गायकवाड हे संभाजी ब्रिगेडचा प्रमुख ज्येष्ठ माणूस आहे विचाराकरता काम करणार आहे आणि त्यांचे संभाजी ब्रिगेड अशी आहे की संभाजी महाराजांच्या विचाराप्रमाणे सर्व जाती धर्माचे सुद्धा त्यांना पाहिजेत असा मानणाऱ्या माणसाला त्याची बेइज्जत करणं गाडीतून खाली ओढलं त्याच्यावर काळ टाकलं हे हे घडतं चांगल्याची आत घ्यायचा कार्यक्रम चाललाय एक आमदार उतरतो ते कॅन्टीन बॉयाला मारतो लुंगीवर याच्यावर चालतो तो टावेलवरच चा खाली किती वाईट चित्र आहे याचं काही लोक काही लोक घुसतायत विधिमंडळात आणि तिथं मारामारी करतायत काय चाललंय राज्यामध्ये नोटांचे बंडल सापडतायत रेस्ट हाऊसला बंडल सापडतायत मंत्र्यांचे बंडल सापडतायत पैशाचे पा, काय चाललंय अरे आपले कॉकटेरा हे सगळं झाकण्याकरता मानिकरावचा बळी घेतला रे <laughs> खर सांगतो तुम्हाला ते चुकले असतील पण एवढ्या प्रकारला झाकण्याकरता अरे ते भुजबळ साहेबचे काय हाल चालले तुम्हाला काय सांगायचं हे सगळं दिसतंय तुला लक्षात घेतलं पाहिजे की जे महात्मा गांधींच्या विचाराचे आहेत जे महात्मा फुलेंच्या विचाराचे आहेत जे शाहू महाराजांच्या विचाराचे आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार हा विचार जो आहे तो नष्ट करण्याचं काम चाललंय तो जो तुमचा आमचा विचार हे लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही सगळ्यांनी विसरून जाऊ नका लक्षात ठेवा हा आमदार हे सगळं चाललं हा आमदार जे आहे हा आमदार एका ठिकाणी काय म्हणतो माहिती आहे की यांनी असं म्हटलं की माझं डीएनए तपासला पाहिजे डीएनए तपासण्याचा अर्थ माहिती आता या गड्याला डीएनए माहित नसेल <laughs> याला कोणीतरी लिहून मेसेज पाठवला असेल असं बोल आणि हा बोलला डीएनए याचा अर्थ तुमची वंशावळ तपासा म्हणजे याच्यामध्ये सरळ आईवर आईवर बोलल्यासारखे आई इतकं वाईट बोललेलं असते आईवर बोललेला याचा निश्चित केलाच पाहिजे तुम्ही डीएनए तपासायचा अर्थ काय होतो समजतं का तुम्हाला एक मूर्ख माणूस त्या धांदर पडला असाच काहीतरी वाईट साईड बोलला हा असं बोलतोय संगमेर तालुका हे सहन करणारे का असं राजकारण चालणार का तुम्हाला हा माझा प्रश्न आहे चालवायचं का राजकारण गावोगाव गुंडाळ उभे राहिलेत लोकांचा छळ करतायत चांगल्याचा आप घेतायत चालू द्यायचं चा का हे वाळू वाळू वाहतायत मुरुम वाहत आहेत हिशोब नाही काही नाही आणि दारूचे आड्डे चालवलेत सगळे गंजाडी एकत्र आलेले दिसत आपल्याला चालू द्यायचं का हे मी तुम्हाला सांगतो तुमच्या सगळ्यांची होतं एक महत्वाची जबाबदारी पहिलं तर सगळ्या शहरातल्या मंडळीला मी सांगेल कदाचित तुम्हाला वाटत असेल की दुसऱ्या लांबचं घर जळतंय आपलं काय जातंय आपलं काय बिघडतंय शहरातल्या मंडळी करता बोलतोय मी लक्षात घ्या शहरात सगळ्या शहराकरता बोलतोय कदाचित तुम्हाला वाटेल की चाललंय त्यांचं काहीतरी आपलं काय बिघडलं अरे जेव्हा तुमचं बिघडलं ना तर दुरुस्तीला कुणी राहणार नाही शिल्लक लक्षात ठेवा माझं वाक्य लक्षात ठेवा नोंदून घ्या शहरातली मंडळी तुमच्या डॉक्यांमध्ये सुद्धा बरंच घुसलंय विष खरं काय खोटं काय चांगलं काय वाईट काय हे ठरवलं पाहिजे तुम्ही सुद्धा जे चांगलं आहे त्याच्या पाठीशी उभं राहिल्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे तुम्हाला सांगतो आणि तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतोय की गावगाव जे गुंडाड उभे राहिलेत त्याच्या विरुद्ध आपली पुन्हा एक सेना तयार करायला लागेल अमृत सेना तयार करावा लागणार आहे हे गुंडाडांचा बंदोबस्त करण्याकरता गावगावचे गुंडाळ गावगावचे गुंडाळ बंदोबस्त त्यांचा झालाच पाहिजे तुम्हाला झाला नाही तर तुमचा तालुका खरं राहणार नाही वाटोळ होऊन जाईल तुमचं आणि ज्याला आनंद घ्यायचाय ना तुमचं वाटोळ केल्याचा त्याला मात्र आनंद होईल कोणला तरी आनंद पाहिजे की सैन्य तालुका मोडलाय तिथली शिस्त मोडली तिथला बंधुभाव मोडला तिथला विकास मोडला हे कोणला तरी पाहिजे त्यांना जर पाहिजे असेल तर ते होऊ द्यायचं का ते त्यांचा आपला विकास चालू ठेवायचा आपली चांगली संस्कृती चालू ठेवायची हे ठरवण्याचा दिवस आजचा सा लक्षात घ्या जातानी हा विचार करून जा आणि जिथल्या तिथं व्यवस्थित झालं पाहिजे याची पुरी काळजी घ्या आम्ही भक्कमपणे तुमच्या पाठीशी आहोत त्याची ग्वाही मी तुम्हाला देतो आणि हे केवळ संगमेर फक्त संगण नाही तर राज्या करता चाललंय देशाकरता चाललंय हेही लक्षात ठेवा तुम्ही आणि काम करा एवढं आवाहन करतो आणि माझे दोन शब्द पोलीस हा पोलिसांचा सुद्धा खोटे गुन्हे दाखल करतायत ते कोणाच्या घरातले गडी घरगडी असल्यासारखं वागतायत पोलिसांनी त्यांचं निरपेक्ष पद्धतीने काम केलं पाहिजे कोणाची एकाची बाजू घेऊन काम करू नये हे स्पष्टपणे मी सांगतोय सर्वांनी घरी सगळ्यांनी वरती हात केला दोन्ही हात वरती करून निषेध केला दोन्ही हात वरती करून निषेध केला अमर कतारी या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करतायत संगमनेर शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे अमर कतारी कॅमेरावाले कॅमेरावाले साहेबांना जो राज्यभरात राहिलात थोरात साहेबांच्या पाठीशी सर्व संगम नेरकर उभा राहिलात सर्व हिंदू समाज उभा राहिला सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद जय जय महाराष्ट्र झेंडे मिनिट एक मिनिट सर्वांनी थांबून घ्या एक मिनिट साहेब बोलतात एक मिनिट नाही नाही तुम्ही झेंडे फोटो त्याचा त्याचा सन्मान राहिला कुठं व्यवस्थित असं आणि सरळ ते यशोदनला तुम्ही जमा करा कुठं इकडे